मित्रांनो, Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाटील जो आहे त्या पाटील ह्या नावाच्या व्यक्तीने या आपल्या अर्णवला एका रिक्षामध्ये बसून सर्व काही या राकेशचं सर्व सत्य सांगण्याचा निर्णय घेतलेला असतो. पाटील ह्या आपल्या अर्णवला बोलतो की तुमचा जो काही जिजू आहे ना राकेश, तो वकील नाहीच आहे. त्यावेळेस इकडे आता अर्णव बोलतो की काय? तर पाटील बोलतो की हो, मी सर्व काही अगदी कसून चौकशी केलेली आहे आणि पुढे नेमकं त्याने आपल्याला किडनॅप कसं केलं आणि कशा प्रकारे बांधून ठेवलं हे सुद्धा सर्व आता पाटील या अर्णवला सांगतो. आणि त्याच वेळेस अर्णव बोलतो की काय, जिजू एवढे फसवतात? तेवढ्यामध्ये इकडे पाटील ह्या अर्णवला सांगत असताना अर्णवचं लक्ष समोर असलेल्या राकेश आणि ईश्वरीकडे जातं, कारण राकेश या ईश्वरीला घेऊन इकडे या मंदिराच्या तिथे आलेला असतो. आणि तेव्हा अर्णवने आता ह्या दोघांना बघितलेलं असतं. अर्णव डायरेक्टली उठतो आणि त्यांच्या पाठीमागे हळूहळू येत असतो आणि आता त्या दोघांकडेच अगदी बारकाईने बघत असतो, कारण अर्णवला कळून चुकलेलं असतं की राकेश म्हणजे जिजूच ह्या ईश्वरीबरोबर आहे हे सत्यसुद्धा आपल्या अर्णवला समजलेलं असतं. आणि अर्णव आता त्यांच्याच पाठीमागे हळूहळू जात असतो. त्यामध्ये इकडे ईश्वरी ही राकेशला आवाज देत असते आणि अर्णव आता या ईश्वरीकडे बघतो. ईश्वरी ही राकेशला बोलते की अहो राकेशजी, तुम्ही कुठे हरवलात? तेव्हा आता अर्णव हळूच या राकेशकडे बघत राहतो. आता ईश्वरी ही एका दुसऱ्या ठिकाणी जाते, तर हा अर्णवसुद्धा आता ईश्वरीकडे बघतो, परंतु आता एक मध्ये फुगेवाला व्यक्ती आलेला असतो, त्यामुळे आता हा राकेश तिथून पटकन गायब होतो. आणि अर्णव आता इकडे तिकडे राकेशला बघू लागतो, परंतु राकेश तिथे नसतो. त्यानंतर अर्णव इकडे तिकडे कुठे गेलाय राकेश हे सर्व बघत असतो. अर्णव आपल्या मनाशी बोलतो की नेमकं जिजू कुठे गेलेत? त्यानंतर राकेश आणि ईश्वरी दोघे दुसऱ्या एका दुकानामध्ये आलेले असतात आणि ईश्वरी ही राकेशच्या बरोबर असते. अर्णव आता त्यांना दोघांना शोधत असतो आणि तो त्यांच्या पाठीमागेच असतो. तेवढ्यात एका समोरच्या दुकानात तिथे ही ईश्वरी जी आहे ती काहीतरी खरेदी करत असते. एक ओढणी असते, ती ओढणी ती बघत असते. तेवढ्यामध्ये राकेश जो आहे तो पण तिच्या जवळच उभा असतो आणि हा अर्णव जो आहे तो पाठीमागून आता या राकेशला चांगलंच बारकाईने बघत असतो. हे आपले नक्की जिजू आहे का याची खात्री तो करून घेत असतो. तेवढ्यामध्ये एक असं ते ओढणीचं स्टॉल असतं, त्या ओढणीच्या स्टॉलवर तो व्यक्ती जो आहे तो ह्या ईश्वरीला त्या ओढण्या ओपन करून दाखवत असतो आणि एक ओढणी जी आहे ती नेमकं राकेशच्या चेहऱ्यावरतीच येऊन पडते आणि राकेश आता त्या ओढणीला आपल्या हातामध्ये घेतो आणि आपल्या मनाशी बोलतो की ही ओढणी तर खूप मस्त आहे. तेवढ्यामध्ये आता अर्णवने राकेशला चांगलंच बघितलेलं असतं आणि तो आपल्या मनाशी बोलतो की जिजूच आहेत हे एकच नंबर, हा दुसरा माणूस नाहीच आहे, हा जिजूच आहे असं पण अर्णव चांगली खात्री करून घेतो. तेवढ्यामध्ये आता एक ओढणी जी आहे, एक ओढणी हा राकेश आपल्या हातात घेतो आणि ईश्वरीला बोलतो की मला ही ओढणी आवडली बरं का, हीच ओढणी घेऊयात आपण, मस्त आहे असं पण हा राकेश जो आहे तो ईश्वरीला बोलतो आणि लगेच ती जी काही ओढणी आहे ती सिलेक्ट करतो. आणि तेवढ्यामध्ये खिशामधून पॉकेट काढून राकेश आता या ओढणीचे जे काही पैसे असतात ते त्या दुकानदारांना देत असतो. आणि आता हा अर्णव जो आहे याची पूर्ण खात्री होते की हा जिजूच आहे. आणि आता अर्णवच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि त्याला खूप टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर आता राकेश ती ओढणी जी आहे ती ह्या ईश्वरीच्या हातात देतो आणि बोलतो की ईश्वरीजी ही ओढणी घ्या तुमच्यासाठी. तेव्हा ईश्वरीसुद्धा खूप खुश होऊन ती ओढणी आपल्या हातात घेते. आता मित्रांनो, अर्णवला आपल्या ह्या बहिणीबरोबर ह्या राकेशनी कसं लग्न केलं आणि तिला आता कसं फसवतो हे सुद्धा सर्व या अर्णवला आठवू लागतं. आतापर्यंत आपण ह्या राकेशला भेटण्यासाठी किती प्रयत्न केले, परंतु राकेश तिथून कसा पळून गेला हे सुद्धा आता सर्व काही ह्या आपल्या अर्णवला आठवू लागतं आणि अर्णव त्याच गोष्टीचा विचार करत असतो. आपण आतापर्यंत ह्या राकेशला भेटण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यांनी आपल्याला कधीच भेटून दिले नाही आणि प्रत्येक वेळेस ते असे निघूनच गेले हे सुद्धा अर्णवला सर्व गोष्टी आठवू लागतात. आणि अर्णव जो आहे तो आता ह्या राकेशचा खूप विचार करत असतो, त्याला खूप वाईट वाटत असतं. तेवढ्यामध्ये राकेश आणि ही ईश्वरी दोघेही तेथून जातात. अर्णवला खूप वाईट वाटतं, त्याच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. लगेच आपल्या डोळ्यातलं पाणी पुसतो आणि लगेच इकडे दुसऱ्या साईडला निघून येतो. ज्यावेळेस मित्रांनो ही ईश्वरी आणि राकेश हे तेथून चाललेले असतात तेव्हा मात्र आता अर्णवसुद्धा ह्या आपल्या राकेशच्याच पाठीमागे अर्णव हा चाललेला असतो. तेवढ्यात समोरून एक भाजीवाला व्यक्ती येत असतो आणि अर्णवचा त्याला धक्का लागतो, त्याची भाजी पूर्णपणे खाली सांडते. तेव्हा अर्णव त्याला खिशातून पटकन पैसे काढतो आणि लगेच त्याला ते पैसे भरपाई म्हणून देऊन टाकतो. तेवढ्यामध्ये इकडे राकेश आणि ईश्वरी हे दोघेही गाडीवरती बसून आता तेथून चाललेले असतात हे अर्णवच्या लक्षात येतं. अर्णव त्यांच्या पाठीमागेच खूप वेगाने फास्ट पळत निघतो. पण आता अर्णव हा खूप पळू पळू दमलेला असतो, तो एका ठिकाणी थांबून घेतो आणि राकेशची आणि ईश्वरीची गाडी तेथून निघून जाते. आता अर्णव हा तेथे उभा राहतो आणि तो एकटाच ह्या ईश्वरी आणि ह्या राकेशच्याच गाडीमागे उभा राहतो आणि त्यांचा विचार करत असतो. तेवढ्यात पाटील हा व्यक्ती तिथे येतो. पाटील जो आहे तो ह्या आपल्या अर्णवला बोलतो की अहो तुमचा हा जिजू जो आहे ना तो खूप फसवायला निघालेला आहे, खूप मुरलेला आहे तो माणूस, असा तसा नाही तुमचा जिजू. त्यानंतर अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की आता तेवढ्यामध्ये पाटील जो आहे तो हे आपल्या अर्णवला बोलतो की काळजी घ्या सर, आणि तो तेथून जातो. तर अर्णव आता आपल्या मनाशी बोलतो की काळजी मला नाही घ्यायची तर त्याला घ्यावी लागेल. तर दुसरीकडे आता राकेश जो आहे तो इकडे आपला वेश बदलून पुन्हा इकडे घरी येत असतो. रात्रीची वेळ असते आणि अर्णव आता त्याच्यावरच बारकाईने लक्ष ठेवून असतो की हा घरी कधी येतोय. तेवढ्यामध्ये हा राकेश घरी येतो आणि अर्णव लगेच राकेशला राकेश असं आवाज देतो, तर राकेशच्या पायाखालची जमीन सरकते. राकेश लगेच आहेच त्या स्थितीमध्ये तिथे थांबवून घेतो आणि राकेशला खूप मोठा धक्का बसतो. अर्णव त्याच्याकडे खूप रागाने बघत राहतो. इतका काही रागाने हा अर्णव त्याच्याकडे बघतो तेव्हा राकेशला काय बोलावं ते मात्र सुचत नसतं. तेव्हा आता राकेश या अर्णवला नुसतं अर्णव असं म्हणतो, परंतु आता राकेशला माहीत नसतं की याच्या मनात काय आहे. परंतु मित्रांनो, अर्णवला सर्व सत्य समजलेलं असतं. या अर्णवच्या हातामध्ये एक खूप मोठा दांडा पण असतो, तो त्याने लपून ठेवलेला असतो. तेव्हा हा राकेश जो आहे तो या अर्णवला बोलतो की राकेश आणि कोण राकेश? आता हा अर्णव इतका काही भडकलेला असतो, तो लगेच ह्या राकेशच्या जोरामध्ये एक खूप मोठा दांडा जो आहे तो घालतो आणि हा राकेश इकडे खाली जमिनीवरती पडतो. तो त्याच्या डोक्याला खूप लागतं आणि तो बेशुद्ध होतो. आता अर्णव या राकेशकडे बघतो, तो जमिनीवर खाली पडलेला असतो. दुसरीकडे ईश्वरी आणि नम्रता ज्या असतात त्या दोघी इकडे रूममध्ये असतात. आता या राकेशजीने जी काही ओढणी या ईश्वरीसाठी घेतलेली असते ती ओढणी नम्रता बघत असते. तर नम्रता लगेच बोलते की काय इशू, तुझ्या होणाऱ्या नवऱ्याकडून तुला हे मिळालेलं पहिलंच गिफ्ट आहे ना? तेवढ्यामध्ये इकडे आपली ईश्वरी जी आहे ती नम्रताला बोलते की आपण जर एका पोह्याची 5 रुपयाची जी काही प्लेट आहे ती थोडी कमी केली तर आपल्याला ग्राहक जास्त मिळेल, असं पण इकडे ही ईश्वरी या नम्रताला बोलत असते. तेवढ्यामध्ये नम्रता बोलते की अगं ही कुठल्या कुर्त्यावर तू ही ओढणी आणली अशी, ही तर कुठल्याच कुर्त्यावर मॅच होणार नाही आहे ही ओढणी, असं पण इकडे ही नम्रता जी आहे ती या ईश्वरीला बोलत असते. ईश्वरी बोलते की मला ही ओढणीच आवडली नाही आहे, त्यांनी मला जबरदस्तीनं घेऊन दिली. हा कलर कुठे आहे सांग बरं, कुठल्याच कुर्त्यावर ही मॅच होणार नाही. राकेशजींना समजतच नव्हतं की काय घ्यावं आणि काय नाही, आणि बघ ही ओढणी घेतली त्यांनी, मी नको म्हणत होते त्यांना, मला न विचारता ही ओढणी फायनल करून टाकली आणि लगेच पैसे देऊन टाकले आणि मी काहीच त्यांना बोलले नाही. तेवढ्यामध्ये इकडे इशू असं बोलल्यामुळे नम्रता बोलते की तू त्यांना सांगायचं ना मला नाही आवडत ही अशी ओढणी. तेव्हा ईश्वरी बोलते की जाऊ दे ताई. ईश्वरी बोलते की जाऊ दे काय त्यात एवढं. तर नम्रता बोलते की नाही नाही, तुमच्या दोघांच्या आवडीनिवडी ज्या आहेत ना त्या एकमेकांना माहीत असायला हव्या. जाऊ दे, आपण या ओढणीची एक पिशवी शिवून टाकूयात, नाहीतर हे गिफ्ट जर जपून ठेवलं तर तुला बघून बघून खूप त्रास होईल, त्यामुळे मी पिशवी शिवून टाकते, असं नम्रता ही या आपल्या ईश्वरीला बोलत असते. तर ईश्वरी लगेच बोलते की हे जर आईला समजलं तर आई खूप रागावेल, त्यामुळे राहू दे ती ओढणी, असं पण इकडे ईश्वरी ही नम्रताला बोलते. ईश्वरी ही नम्रताला बोलते की नाही ताई, असं नको बोलू तू, त्यामुळे राहू दे ती ओढणी, असं पण ईश्वरी आपल्या ताईला बोलते. अर्णवने आता ह्या राकेशला बेशुद्ध करून इकडे रूममध्ये आणलेलं असतं आणि आता अर्णवला सर्व काही सत्य आठवू लागतं की ती ओढणी घेत असताना हा राकेश जो आहे तो कशा प्रकारे ईश्वरीच्या जवळ जात होता हे सुद्धा सर्व आता ह्या अर्णवला आठवत असतं आणि अर्णव ह्या राकेशला घेऊन इकडे रूममध्ये येतो आणि त्याच्या जोरामध्ये तोंडावर पाणी फेकतो तेव्हा तो शुद्धीवर येतो. आता अर्णव त्याच्याकडे खूप रागाने बघत राहतो आणि राकेश जो आहे तो अर्णवकडे बघतो आणि लगेच उठून बसू लागतो. राकेश हा इकडे तिकडे बघत असतो आणि तो अर्णवकडे बघत राहतो आणि लगेच बोलतो की काय इथे मला कशासाठी आणलं आणि हे ऑफिस जे आहे ते आज इकडे गोडाऊनमध्ये कसं लागलं, असं जेव्हा हा राकेश अर्णवला बोलतो, अर्णव जो आहे तो ह्या राकेशला बोलतो की आज मी AIR नाही आहे तर मी अंजलीचा भाऊ आहे. तेव्हा हा राकेश बोलतो की काय तू चिंटू आहे का चिंटू, असं हा राकेश हसतच या आपल्या अर्णवला बोलत असतो. अर्णव त्याला विचारतो की तुझं खरं नाव काय आहे, राकेश भोसले आहे का? राकेश बोलतो की तुला तर आता माझं सर्व सत्य समजलेलंच आहे, तुला जे नाव आवडलं ते नाव तू मला म्हणू शकतोस, काही प्रॉब्लेम नाही. असं जेव्हा आता हा राकेश जो आहे तो अर्णवला बोलतो तर अर्णव खूप चिडतो. अर्णव लगेच त्याच्या शर्टची जी काही गचंडी आहे ती जोरामध्ये पकडतो. त्यानंतर अर्णव आता ह्या राकेशला बोलतो की माझ्या ताईशी असं का वागला? तेव्हा राकेश लगेच बोलतो की अरे काल तर तू मला अवकाव म्हणत होता, जिजू म्हणत होता आणि आज चक्क आरेकारे बोलतो. तेव्हा आता हा अर्णव खूपच भडकलेला असतो आणि त्याच्या शर्टच्या कॉलर पकडून त्याला खूप काही धमकावत असतो. अर्णव इतका काही भडकलेला असतो, तो बोलतो की माझी ताई म्हणजे तिची लाईफ जी आहे ती तू आहे, वेड्यासारखं प्रेम केलं माझ्या ताईने तुझ्यावर, डोळे झाकून प्रेम ठेवलं, कधीच चौकशी केली नाही आणि तू चक्क इतका नालायक वागलास तिच्याशी. असं जेव्हा आता अर्णव या राकेशला बोलत असतो तेव्हा आता राकेश लगेच बोलतो की मला मारतोस कशाला तू? आता ह्या राकेशला चांगलंच अर्णवने चोपवलेलं असतं. माझ्या ताईशी जे काही लग्न केलेलं आहे ना त्याच्या पाठीमागचं इंटेन्शन जे काही आहे ते मला पूर्णपणे समजलेलं आहे, त्यामुळे मला तुझा खरा चेहरा काय आहे ना तो समजलेला आहे, आता मी तुला सोडणार नाही असं अर्णव या राकेशला बोलत असतो. परंतु राकेशला त्याचा काहीच फरक पडत नसतो. राकेश सर्व काही उत्तर अर्णवला देत असतो. एका फ्रॉड नावाच्या माणसाखाली घर जावई म्हणून पैसे उकळायचे होते, बरोबर ना? एका मिनिटामध्ये जेलमध्ये टाकलं तर नावाचा मी अर्णव राजशिर्के नाही, असं पण इकडे हा आपला अर्णव जो आहे तो या राकेशला बोलत असतो. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की आपली ईश्वरी जी आहे ती आपल्या आईला बोलते की आई मला खूप वाईट स्वप्न पडलं गं. तेव्हा आता इकडे सुप्रिया बोलते की जाऊ दे, स्वप्न ते स्वप्नच होतं, नको टेन्शन घेऊ एवढं. तर ईश्वरी बोलते की नाही गं आई, मला खूप घुसमटल्यासारखं स्वप्न पडलं, असं जर स्वप्न पडलं तर ते पुढे काय होणार याचा संकेत आपल्याला देत असतात, असं पण ईश्वरी ही जेव्हा आपल्या आईला बोलत असते तर आई बोलते की नको टेन्शन घेऊ ईश्वरी बाळा एवढं. पुढे असं बघायला मिळतं की हा राकेश जो आहे तो ह्या अर्णवला बोलतो की तुझ्या डोळ्या देखत नाही मी तुझी ती ईश्वरी माझी करून घेतली तर नावाचा राकेश नाही मी. त्यानंतर अर्णव बोलतो की अरे, मी माझ्या ताईचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, परंतु मी ईश्वरीचं जे काही आयुष्य आहे ते उद्ध्वस्त होऊन देणार नाही आहे. तेव्हा मात्र हा राकेश जो आहे तो बोलतो की बघ, मी तुझ्या बहिणीचं उद्ध्वस्त आयुष्य करून मी ईश्वरीशीच लग्न करणार, असं पण हा राकेश जो आहे तो या अर्णवला बोलत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.